नमस्कार मंडळी, kokanplots YouTube चॅनलमध्ये आपले मनःपूर्वक स्वागत आहे. आज आपण आलो आहोत सिंधुदुर्गात कुडाळ तालुक्यामध्ये कविलगाव या गावामध्ये. आपण आता चाललो आहोत आपल्या प्लॉटकडे. आपला प्लॉट हा पंधरा गुंठे वर्ग एक एग्रीकल्चर प्लॉट आहे. एक मालक, क्लिअर टायटल असा हा आपला प्लॉट आहे. प्लॉटपर्यंत सव्वीस नंबर सरकारी कायदेशीर रोड उपलब्ध आहे. तसेच आपल्या प्लॉटपासून जवळचे ठिकाणे म्हणायला गेली तर मुंबई गोवा हायवे तीन किलोमीटर, कुडाळ रेल्वे स्टेशन एक किलोमीटर, कुडाळ बस स्टँड दोन किलोमीटर, साई मंदिर कविलगाव पाचशे मीटर. आपला हा प्लॉट घर बांधण्यासाठी, काही लागवड करण्यासाठी उपयुक्त आहे किंवा इन्व्हेस्टमेंट पर्पज पण चांगला आहे. चला तर आपण वळूया या पंधरा गुंठे प्लॉटच्या किमतीकडे. या प्लॉटच्या मालकांना या प्लॉटची अपेक्षित किंमत चार लाख प्रति गुंठा अशी आहे. या किमतीमध्ये किंचित निगोशिएबल होईल. जर तुम्हाला या प्लॉटची साईट व्हिजिट करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. तसेच तुम्हाला कोकणात प्लॉट्स खरेदी विक्री करायचे असतील तर kokanplots YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.